इथे आपण जनगणना 2027ची तयारी, पूर्वतयारी आपण करतो आहे. आपण ही प्री टेस्ट म्हणून आपण तीन सॅम्पल्स महाराष्ट्राचे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण चोपडा तालुका, गगनबावडा तहसील, कोल्हापूर आणि चेंबूर एम वेस्ट वॉर्ड, मुंबई हे घेतलेलं आहे. एक अर्बन एरिया आणि दोन रुरल एरियाज. तर इथे आपण एन्युमरेटर्स आणि सुपरवायझर्स यांना आपण प्रशिक्षण देतो आहे. हे फर्स्ट टाईम डिजिटल सेन्सस होणार आहे, तर त्याच्यामध्ये काय कार्यपद्धती आहेत, मोडॅलिटीज काय राहणार आहेत, हे आपण त्यांचं प्रशिक्षण घेऊन त्यांना समजवत आहोत.
मॅडम, हे जे प्रथमच डिजिटल जनगणना होते आणि या आपण ग्रामीण भागामध्ये याचं आपण जे जनगणना करणार आहे, तिथं काही तांत्रिक अडचण निर्माण होईल, तर त्यासाठी पूर्वतयारी कशी आहे?
हीच पूर्वतयारी आपण आत्ता जी प्रशिक्षण आपण घेतो आहे आणि जे आपण सॅम्पलिंग करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे अडचणी, अडीअडचणी आपल्याला डिजिटल पद्धतीचे काय येऊ शकतात, फील्डमध्ये काय येऊ शकतात, हेच आपण शिकणार आहोत. आणि त्याचप्रमाणे काय प्रॉब्लेम्स, त्याचं कसं रेझोल्युशन करायचं आहे, कसं रिझॉल्व्ह करायचं आहे, ते आपण बघणार आहोत ह्या चाचणी झाल्यानंतर. आणि तेच मग आपण जेव्हा हाऊसिंग सेन्सस आपलं होणार आहे एप्रिल ते सप्टेंबर एका महिन्याच्या दरम्यान इन टू 2026 आणि पॉप्युलेशन एन्युमरेशन आपलं होणार आहे 2027मध्ये, तर ह्या प्री टेस्टच्याच आधारावर आपण ते घेणार आहोत.
मॅडम, आता आपण अतिदुर्गम भाग वैजापूर याकडे पाड्यावर इथं भेट देत आहे. या ठिकाणी भेट देऊन आपण कसली पाहणी करणार आहे?
आम्ही बघणार आहोत की पाडे किती लांब आहेत किंवा जे ब्लॉक बनणार आहेत, house listing block आपण त्याला म्हणतो किंवा एन्युमरेशन ब्लॉक आपण म्हणतो, ते 200 गावं, 200 घरं त्या किंवा पॉप्युलेशन ऑफ 800 लोकांचा एक ब्लॉक जो आहे, तो आपण कसा त्याच्याप्रमाणे या दुर्गम भागामध्ये पॉसिबल होईल, ते मी बघायला जाणार आहे.